यंदाच्या आषाढीत मानाचा वारकरी कोण? या शेतकरी दाम्पत्याला मोफत प्रवासाचा पास. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर इथं पांडुरंगाची सपत्नीक शासकीय पूजा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महापूजा केली. विठ्ठलाची महापूजा संपन्न झाल्यानंतर मुख्यमंत्री आपल्या कुटुंब आणि नाशिकमधील मानाचे वारकरी उगले दाम्पत्यासह रुक्मिणी मातेच्या दर्शनाला गेले. इथं रुक्मिणी मातेला दुग्धाभिषेक घालून मुख्यमंत्री फडणवीस आणि उगले दाम्पत्यांनी पूजा केली. मानाचा वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील जातेगाव येथील कैलास दामू उगले व कल्पना कैलास उगले या दाम्पत्याला मान मिळाला. गेल्या 15 वर्षापासून ते वारीला येतात. मुख्यमंत्री आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याचा शाल आणि विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. इतकंच नव्हे तर या दाम्पत्याला एसटीचा 1 वर्षाचा मोफत पास देखील शासनाच्या वतीने देण्यात आला. आपल्या भावना व्यक्त करताना कल्पना कैलास उगले म्हणाला की वारी करत असताना मनामध्ये वाटत होतं की प्रत्यक्षात विठ्ठलाच्या मूर्तीसमोर पूजा करता यावी, मुख्यमंत्र्यांच्या समवेत हा योग यावा असं मनोमनी वाटत असतानाच अगदी तसंच घडलं. ही विठ्ठलाची कृपा आहे. दरम्यान पंढरपूर शहर राज्यातील विविध विठ्ठल मंदिरामध्ये आज आषाढी एकादशीनिमित्त भक्तिमय वातावरण आहे.